पापड पापड घ्या पापड, नाचणीचे पापड. माय बाई मी ना रोजचा बरं आहे बाई व का व कट्टात व काही गावात? अ, कोण्या रोजी कटतात, कोण्या रोजी नाहीत कटत. आवडले होते का मग त्या रोजी घेतले होते तर? हा बरे होते, तरी बी किमतीच्या मानानं काही खास नव्हते बाई असे. लय महाग झाले ना, एकशे ऐंशी रुपये. तो पप्प्या सांगे त्यानं अकोल्याले त्या कोणत्या ह्याच्यात तर म्हणे अं, पन्नास रुपयाचं तसं पाकिट पाहिलं म्हणे, मोठ्या मोठं पाकिट होतं म्हणे, पन्नास रुपयाचंच होतं म्हणे. आवश्यक कोणत्याला बाई पापडाचं पाकिट लहान मोठं बी असू शकते ना. हा म्या बी उली उली पाकिट केले दहा दहा पंधरा पंधरा पापडाचे, तर मग मी बी पन्नास पन्नासात विकू शकतो. मी किलो भर देऊन राहिले नाही एकशे ऐंशी रुपया किलो भर. किती हलके असतात हे वाहिले की किती हलके होतात, असे कोणते जाळे असतात, किती मोठे पापड जातात एका किलोत. ते लोक काय नगाने टाकतात, दहा दहा पंधरा पंधरा टाकतात, पन्नास रुपयाचं पाकिट विकतात. हा पाच सहा पापड टाकले तर तीस रुपये किमतीत मी बी विकू शकतो. तसं थोडी असते, तू पाहिशील नाहीस का किती पापड आले ते नाच पाहिशील का? हम्म अं, लय लय लहान होतं म्हणे, मोठं पाकिट होतं म्हणे, त्याच्या घरी आणलंय होतं म्हणे त्याने एक बार. मग काय तर चाले बाई पापड मागातच चालले बाई, तू काय म्हण म्हणून तर गावात कटून नाहीत राहिले. पहिल्या दिवशी घेतलेलं काही ना नवायचं कावय कावय म्हणून. अं, आता कोण घेते व? एक बार खाल्ले की डबल डबल नाही घेत कोणी. एवढं महागाचं नाही स्वस्त विकले असते काही तर वाटले असतं. शकुंतला मला बी पुरलं पाहिजे ना. नाचणी किती महाग असते, नाचणीच महाग असते, ते करायची बी मेहनत लागते म्हटलं का सोपे नाही ते पापड का धरलं भिजवलं वरलं, लय ला- मेहनत लागते म्हटलं ते करायची. मग माई बी मजुरी निघली पाहिजे. तरी बी माय मन करणार बाई तर म्हणत की तुम्ही लय स्वस्त तिकून राहिले म्हणत, लय महाग असतात म्हणत हे पापड. हम्म हो म्हणजे मन करणार चिक मग जाऊन एकशे ऐंशी रुपये स्वस्तात म्हणते नाही, पैसा वदराला वाटते तिचा. पापड पापड घ्या पापड, नाचणीचे पापड, भाजून खा भुजून खा, नाश्त्याले खा, जेवणात खा पापड. गल्ली गेली कोणच घेते आता हे? एकदा घेतले असे कोणते ढंगाचे लागतात माय. चालले वाटते रोज रोज पापड पापड, कोणी घेत नाही पापडीचे. एक तर ते पाहिले की खा वाटत नाही, उंदरे बेवड्याचे काळ्या काळ्या कुट्ट निरा मैकीत दिसतात बाई निरा, त्या पाहूनच तर खा नाही वाटत. मग खाल्ल्यावर असे कोणते खाजरे लागतात हो माय, मला तर शिकण्यात आवडले. येता येता आणून द्या म्हटलं मला काय पाच किलो नाचणी आणा.
ते का सस्ती असते का वा? काही लावलं अंगावर पडीन ना.
अंग गिंगावर नाही पडत, ऑर्डर आली म्हणे मग पाच किलो जे पापडाची ऑर्डर आली म्हणलं पाच किलो घेऊन ये आगाय बघाय. ते काय मग पाच किलो भिजवल्यावर किती होते किती नाही त्याच्यानं हे नसते ते. पाच किलो भिजवतो मी आणि लगे गव्हाची केली लागते हे लागते, मग काय तर तुम्हाला काय आहे दोन दोन किलो दोन दोन किलो कुठलं बांधता? पाच किलो आणा शांताबाईच्या घरची ऑर्डर आणा पाच किलो नाचणीची या पापडाची. मग एखादा मान दिली ना त्या बाईनं.
अव पैसे ना जवळ निवडायला ऑर्डर घेता काय लेवा?
तुमच्यासारखं नाही मला टिमिक टिमिक पोंगाचं केला तर मला पोंग्याची एक पुंगी नाही भेटून राहिली. आणा ना जा ना, मी माई मेहनत करून राहिली, मामा मला मी करतो. मा पापडाच्या बिझनेस मध्ये काही बोलायचं नाही म्हणलं तुम्ही, सांगून ठेवतो. मी मा करून राहिली, फक्त मला तेवढा माल आणून देत जा, ते बी मला बाजारात जाऊन आणणं येत नाही म्हणून, नाही तर काय तुम्हाला मी एक रुपया मागून नाही राहिली. तेवढे दे ना मला आता, एका बारीनं काय होऊन राहिले दिले तर.
माझं पैसे नाहीत.
असे कसे पैसे नाही? असे कसे पैसे नाही? कुठे गेले पैसे? हा जती गेले तर तू उचलून आणा. हा गमवायच्या तीस वाटली नाही जराशी? हा आता म्हणता म्हणते तोंडवर करून माझं पैसे नाही. मुकाट्यानं मला नाचणी आणून द्या, मला माहित नाही काही.
मा डोकं खाऊ नको, माझं काही पैसे नाहीत. आ, आले पैसे तर दिन घेऊन. काही बसते टिमेक टिमेक इकडचा तिकडे तिकडचं इकडे, घडीत काय तर घडीत काय. हे? ते लेकराले बघू जरा, चालली म्हणजे पापड करून गावभर हिंडून राहिली.
नाही घरात बसतो मग. हा तुम्ही त्याला करताप गारा, मला घरात बसून खाऊ घालता. हा तेवढी कमाई करा लागत होती मग जराशी. नाही कमाई तर कमीत कमी गमाई तर नव्हती करा लागत. सारं होतं नव्हतं गमावून टाकलं. हा कसं वाकईतला साकईत आलतो तर तुम्हाला कसं खपीन. हा आणलं डबल आम्हाला रस्त्यावर. तुम्हाला रस्त्यावर राहायची सवय आहे ना. आमचं नशीब फुटकं तुमच्या संग जुळलं, आम्हाला धरू धरू मारता. आता मोठे तोंडवर करून म्हणता हे करते ते करते. नाही करू नाही, उपाशी मारू मला लेकराईले. तुमच्या भरोशावर तर उपाशीच राहा लागेन आम्हाला. मुकाट्यानं नाचणी आणून द्या मला, सांगून ठेवतो. पापड इकते नाही, पापड नाही इकू, बंगल्यात राहतो. ठेवला का बंगला तुम्ही? हा ठेवला का? चालले मोठे. नाचणी आणून द्या पहिले, मग चालले दादा कुकडी.
काय झालं?
काय होणार आहे, दिवस निघाले की अडलावायला पाहिजे फक्त. हा एखाद्या फास पाहत्यासारखी अडलावत राहते.
डोक्यात किडे पडले मला म्हणून अळलावतो. आणून द्या म्हणलं.
काय झालं सुनबाई? कोणचं कोणचं कोण कल्ला करू राहिली? काय आणायला लागते? काय सरलं? <coughs> काही सरलं का घरचं?
सारं सरलं, काय उरलं? सकून सकून डोकं खातात मामाजी मालक.
बरं काय झालं? काय म्हणलं त्यानं?
म्या म्हटलं ते ये मले शांता शांताबाईनं पाच किलो पापडाची ऑर्डर दिली काल, तुमच्या देखत दिली की नाही? हा म्हणलं नाचणी आणून द्या. हा आता माझं पैसे नाही, तेवढे पैसे ना आणून द्या तुमच्या जोडच्या. मला म्हणतात माझं पैसे नाहीत म्हणतात. आता याच्यावर एवढे पैसे नाहीत का मला नाचणी आणून द्यायला? मला म्हणतात एका टेकडासारखी पापड लाटतं आणि गावभर हिंडता म्हणतात पापड पापड करत. त्याचा अपमान होत असेल काही? हा घरात बसू का मी आता? हा हा माणूस कमावते काय?
काय बापू, पैसा नसला की असं चिडचिड काव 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 होतेच. आ शांत राव बाई. पैसा काय ऊन सावली आहे, आला काय गेला काय, सावली जशी येते जाते तसं पैशाच असते बाई. आ काही <coughs> काही चिडचिड नको करू, तू शांत राह. बाबू काय करू राहिला? पिंकी कुठे गेली? शाळेत गेली का?
नाही, घरातच आहे, बाबूलेच वागून राहिली. आता या माणसाला नाचणी नाही आणली तर मी काय पापड करू सांगा बरं मग तुम्ही आता. मग तुम्हीच म्हणता अजून चिडचिड नको करू.
माल्या बँकेत पैसे आहेत, मी त्याला काढून आणायला लावतो, त्याच करतो. झालं, त्याला नको म्हणू काय कुठून आणीन तर नाही त्याच्याजवळ. आता जाऊ दे, पेरणं करायला लागते तर पेऱ्याची बियाची सोय नाही त्याची. मी पाहून राहिलो त्याच्या मग मला काय दिसत नाही का? याले त्याले मागून राहिलं, कोण उभं नाही करून राहिलं. बिया आणा लागते त्याला, आता खत आणा लागते. वावर पेरणे नाही तर का पडीत पाडीत त्याचं तेच तर जमून नाही राहिलं.
मला जो पैसा आहे <coughs> मी देतो तुले.
मला नाही पाहिजे तुमच्या जवळचे पैसे, राहू दे तुमच्या जवळचे पैसे तेवढे. अळी अडचणीले सुखा दुखाले भसकून राती बेराती काम पडलं तर कोण नले काय काय लोकालेच मागता काय? तेवढे राहू दे तुमच्या बँकेतले तुमच्या बँकेतच. म्हातारपण आहे तुमचं, लहान लेकरू घरात आहे, दवाखान्याचं काय सांगताय ते काम पडलं तर तेवढे पैसे राहू द्या. ते म्हणू नका आणि देऊ नका कोणाले, तुमच्याच जवळ राहू द्या ते. नाही तर तुमच्या पोराले तर मन सांगतं तुमचं पोरगं काढून घेईन ते पैसे आणि त्याचं बी आणीन आणि स- तरी पण कोण स्वतःचं काही हे करणार नाही. पा आता किती दिवस झाली गाडी लावली नाही? हा पा पाणी का काय रोज येऊन राहिलं का?
काय सांगाव बापू हो, काहूनच भांडता, भांडू नका ना, जाऊ द्या ना. भांडणं झाले की काम बिघडते माणसाचं, डोकं काम नाही करत, माणूस निर्णय चांगले नाही घेत. <coughs> शांत डोक्यानं शांत पद्धतशीर निर्णय घेतला जाते. तू कल्ला नको करू बाई, चिडचिड नको करू, समजा बराबर होईल.
काय होते काय सांगा बराबर, तुमचा लेखच नाही बराबर तर बाकी काय बराबर होणार आहे? अ- अव मन कर ना, मी याच्यासाठी आलती. <laughs> अं, ते अं, पैसे द्या दे ना म्हटलं ते पापडायचे. नाही असतील तर दे, असं काही नाही, पण ते अं, अं, असले तर दे म्हणलं पापडाचे पैसे, त्या रोजी घेतले होते त्या ते. नाही बाई, मी ना घरा लोक आले की पैसे मागेले, मी का तुझे पैसे डुबवत होती का? अहो माय मन कर ना कशी व तशी तसं तसं काही आहे का? हा काही बोलता का? अहो मला गरज आहे पैशाची म्हणून आली, नाही तर का मी तो घराला घेत होती का? त्या म्हणलं काय माहित माय तुला वाटलं असेल मन करणार जाईन गाव घेऊ सोडून आणि तुझ्या पापडाचे पैसे बुडवीन म्हणून आली म्हटलं तू एवढी ग- बैत धावत मागरी पैशाले. कशी व काही बोलता का व? अव मला पैशाची गरज आहे म्हणून आली बिचारे. आता सगळ्याच्याच घरी हिंडून राहिली मी, ज्यानं ज्यानं उधार घेतला त्याच्या त्याच्या घरचे म्हटलं आणा आता डबल माल आणायले मन कर ना, मला वदरल्या वदर हाय आता तुला का माहित नाही. हा काही बोलता बिचारे, एवढं काय हे आहे का? मी का तो घरी येत होती का मागेले? तो दोन वर्ष येत नव्हती तर मी येत नव्हती का त्या पैशाचं काही नाही ना, पण मला सामान आणा लागते व म्हणून आली व. खराब वाटलं का तुले? सांग बाई काय व माय. हा व मजाक करून राहिली, त्यात काय खराब? अव मी तुला सकाळी म्हटलं ना बाई कृष्णाला म्हटलं म्हटलं पैसे नेऊन दे, आणि तो पण तुला तर माहित आहे ते पोरग हो म्हणते आणि पैसे इकडे तिकडे काम काही लवकर ऐकत नाही. आता मी येत स्वतःच येत होती पैसे घेऊन, म्हटलं बाई याचे पैसे राहिले चार पाच दिवस झाले पण पापड खाल्ली आमचे खाणंही झाले आणि त्याला पैसे दिलेच नाहीत अजून, म्हणून तो घरी येऊनच राहिली मी पैसे घेऊन, मजाक करून राहिली. बस आणतो तुझे पैसे. <laughs> काय व नाही म्हटलं माय तुला खराबच वाटलं काय? <laughs> अहो मन मन कर ना आता ना मला पापड घ्या करायला जसं नाचणी आणा लागते तर म्हणलं पैसे मागून आणा. अं, त्याला सारखे दिले आता उधार, आता आपले बाय माहित आहे आपले लोक काही पैसे बुडवत नाहीत, नाही दिले उधार म्हटलं घ्या काही द्या पैसे. मग आज मग चालली सगळ्याच्या घरी मागेले, अहो मग काय तर मागाच लागतात. अव मीच इतके दिवस ठेवत नव्हते तुझे पैसे, त्याले पापड खाणे झाले आमचे, पैसे देतच देतो मी अजून, सांग काय बाई. हाव पण या किसनाच्या बाबानं मला पैसे दिले बी, म्या खर्च केले. अहो काल जवरी आलता की नाही, चार डझन बांगड्या घेतल्या म्या त्याच्या जोडच्या, आणि पैसे त्याचे खर्चून गेले. आजच कसे मागू किसनाच्या बाबाला डबल पैसे, म्हणतो ते का तुला त्या पापडाचे पैसे द्यायला दिले म्या पैसे, आता कायचे पैसे, म्हणून मी मुखी राहिली दोन तीन दिवस. आज मग मागले द्यायले पैसे. <laughs> ज्याचा त्याचा घोर न्याराच नाही. <laughs> माय जवरी काही आलता मग मला माहिती नाही. बरं मी घेतही नव्हती म्हणा माय. आवाज परत दिवशीच तर येऊन गेला तो, येता येता आलता तिकडे. असं का मला नाही माहित. बरं दे ना माय पैसे, मा पोरग आहे घरी, <laughs> मामाजी जोड आहे, आज पिंकी तर शाळेत जायला आहे. मामाजीला काही सुचत नाही एवढं, पण बसतात तो घेऊन. आपल्याला कायची वाटते, असं वाटते तू उचललं की चललं तर स्वतःच ना पळा तोल जाते ना त्याचा, तरी बी उचलतात, आपल्याला भेव लागते. अहो वय झालं आता तुझ्या सासऱ्याचं है ना, चालतात तर डग पडते आता. हो तोल जाते, बातच तोल जाते, मग काय तर. म्हणून तिला म्हणतो तुम्ही उचलत बिचलत नका जात जो, फक्त ते बसा. पण ती मग आता मुक नाहीत राहत ना, मांडीवरच घेतीन, कडेवरच घेतीन, ही फिरतीनच त्याला घेऊन. असं वाटते माय तुम्ही पडसान त्याला पडसान, नसताच घोर. <laughs> हो पण लय साजरा आहे बाई तुला बुडा. मग एवढं बाई, मग ते सासू असती तरी एवढं करत नव्हती. हा माणूस चांगलाच राहते बाई तो सासरा, त्यातल्या त्यातलं खरंच देवच माणूस आहे बाई. हो बिचारे चांगले आहेत. बस पैसे आणतो मी तुम्हाला. हो बाई आता बाई अति एकशे ऐंशी रुपये ठेवते ना माहिती. सांग बाई किसन्यानं मग नेले वाटे बाई, यातलेच नेले. काय करू माया काट्याचं व. सांग आता हे म्हणीन की कशी आहे मन करणार, घरा लोक आली तरी पुरे पैसे दिले नाहीत. हे आता बाई निरा माय हिच्याही घरी पुरे भेटत नाहीत वाटते बाई. आज मला कोणीच पुरे पैसे देत नाही का व? चाळीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये असेच देऊन राहिले बाई. आता सांग मी शांताबाईची नाचणी आणूच कशी. हो मी ना बिचारे म्या बाय त्याले पैसे काढून ठेवले आणि या पोरानं तेच नेले वाटते. मग वया घ्या लागतात म्हणे. म्या म्हणतो बाबाले मागतो मला म्हणे बाय ते पैसे मी नेऊन राहिलो, मला ध्यानातच नाही आलं बिचारे चले पापडायचेच नेऊन राहिला तो, त्यानं नेले बिचारे. सांग आता तू म्हणशील की कशी शाक्ती आहे आणि बाजिंतीपणा करून राहिली मन करना, घरा लोकाले तरी पैसे नाही देऊन राहिली, पापड खाऊन बसली. पण तसं काही नाही व माय. अव काही बोलतं काय, राहू दे राहू दे. मी अति मला ते शकुंतला नाही गेलाय लागे गौकर्णानं गेलाय तेले मागतो, राहू दे. त्यात का हाय हो एवढं. काय हो माय, आज कोणाच्याच घरची उधारी भेटत नाही का हो? कसंच माल आणू मी कशीच डबल पापड करू. सांग बाई आता हे म्हणेन की मन करना किती बदमाशपणा करून राहिली, मुद्दा म्हणून माझे पैसे नाही देऊन राहिले. काय बाई कसं फालतू बाई, त्या दिवशी हिचे पैसे खर्च केले नाही, हिचे त्याच दिवशी देऊन द्यायला पुरले असते. जावे आज या पोरानं तेच नेले. काय बाई कानकोंडाही वाटते बाई आपल्याला असं कोणाचे उधार करून घेऊन खाणं.
अरे बापा रे, तिथं कुत्रे आहेत. प- प- पापड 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 घेता का? पापड पापड, नाचणीचे पापड. येऊ नको पिंकी, कुत्र्याच्या इकडे पाहू नको, ते काहीच नाही करत. त्याच्या इकडे पाहिलं की मग ते अंगावर भुकतात. अहं, दा- दादा पा- पायजा ते कुत्र्याला पायजा.
काय नाही करत तो.
<laughs> पकडून ठेव जा. पापड, नाचणीचे पापड, तळलेले पापड. कुत्रा. जाऊ दे बाई, पता पता जातो मी आधी, काय कोणी घेत नाही. काकाजी पापड पाहिजेत का? काकाजी, आबाजी पापड
हा, नाही नाही बाई, कोण नाही घेत.
घे ना, मस्त लागतात ना. नाचणीचे आहेत ना, हेल्दी आहेत ना, हेल्दी, आरोग्यासाठी चांगले आहेत. हम्म, यानं यानं हाडं मजबूत होतात, अ, पोटाचे विकार बसतात. अजून काय काय होते, काय काय वाचलं होतं ना गुगलवर, मी बी भुलली. काय वही कुत्रे होती काय चांगलं पाठ करून आलती ना मी आज, आता भुलून गेली. आबाजी हे लय चांगले आहे, त्यांना डोळ्याची नजर बी चांगली होते.
<laughs> केवढ्याची हो बाई? कोणाची पोरगी आहे रे? अरे ते त्या मुरली भाऊची पोरगी आहे ना. केवढ्याचे आहेत म्हणते बा पापड?
एकशे ऐंशी रुपये किलो.
बापा बापा बापा, उदार देतो का उदार? फुकटच मागा ना. <laughs> अ पोरी घेत नाही कोणी तिचा, मजाक करतात त्या आबातवाले.
कसे आहेत हो लोक, एवढ्याले माणसं तरी मजा का करतात? पापड पापड घ्या पापड. अ, कुत्रा. मी जातो बाई इकडे, हे कुत्रे भले डस्टीत दिसतील. पापड पापड घेते का कोणी? पापड, नाचणीचे पापड.
अरे ओ पोरी, तागडं पडलं ना.
अ, अ, हो, ते कुत्र्याला पहा ना काका, ते मागावर येऊन राहिले ना.
अरे तू पाहू नको, तू पैता म्हणून भुकते ते.
पापड ह, ह, ह. अरे बापरे. हो का, पापड. अरे, अरे, माझे पापड, माझे पापड फाडले.
अरे हळ हळ हळ, अ, पोरी भिवू नको ना. हा उठ उठ, हळ हळ.
माझे पापड.